नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आपण फुले किमया आपल्या शेतामध्ये आपण हा प्लॉट घेतलेला आहे. चला तर त्याची आपण झाडं पाहू. जर चांगली पद्धतीने लावली आणि पातळ जर लावली तर तुम्ही शेंगाची संख्याच पहा आणि मग सांगा तुम्ही कसं एक नंबर झाड आहे खतरनाक. याला म्हणते फुले किमया. खोडापासून दाखवतो, हे पहा हा खोड. आता हे काही काही जणाला विश्वास बसणार, फक्त अंतर पाहिजे शक्यतो. तर ह्या झाडाला आता हा झाड आहे, बा तुमच्या देखता मी आता धरत आहे याला. काही काही लोक म्हणून दोन दोन तीन तीन झाड आहे. आता हे बघा या साईडला हा खोड आहे, हे बघा खोडाच पहा, शेंगा मोजता येणार नाही एवढ्या शेंगा याला. हे का सांगायचं तर तो खाली पडत आहे, सोबत कोणी नाही, त्याच्यामुळे एकटे माणसाला धरणं पडवलं, एकट्याने उचलेले हे फुले किमया. शेंगा बी पहा कसे गुच्छेत गुच्छे, पाच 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 दहा दहा पाच पाचचे शेंगा आहे टोटल. असा आहे फुले किम्याचा प्लॉट. आपण संपूर्ण प्लॉट पाहणार आहे आता. दुसरं आहे शेंगा. आपण झाड पहा हा बी. काही काही लोकाला मजा वाटत असं नाही आहे, चुत्या मारवार लोकाला चुत्यान मारत नाही. खरी गोष्ट आहे फुले किमया रेलमध्ये. हे बा झाड तिथे जाऊ द्या. हे बा, हे बा फुले किम्याचा प्लॉट का खतरनाक आहे. शेंगा पा पांढरा बनकं बी खतरनाक. हे नंबर 1 प्लॉट आहे. चला तर पुढं दाखव.